छत्तीसगड जिल्ह्यातील पत्रकार मुकेश चंद्रकार यांच्या हत्येची चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी याकरिता जिल्हाधिकारी कार्यालय गडचिरोली यांना पत्रकारांच्या वतीने निवेदन देण्यात आले. Ndtv व बस्तर जॅक्शनचे पत्रकार मुकेश चंद्रकार छत्तीसगड यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रकरणाची योग्य ती चौकशी करून त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. तसेच गडचिरोली जिल्ह्यातील रेती, मुरुम माफिया, दारू विक्रेते यांचे अवैध धंदे बंद करावे. तसेच जिल्ह्यातील पत्रकार हे वृत्तांकन करण्यासाठी नक्षलग्रस्त भागात जात असतात. मुकेश चंद्रकार यांची पुनरावृत्ती गडचिरोली जिल्ह्यात होऊ नये. महाराष्ट्र शासन अधिनियम सन दोन हजार एकोणीस क्रमांक एकोणीस नुसार जिल्ह्यातील पत्रकारांना संरक्षण देण्यात यावे आदी मागण्यांकरिता गडचिरोली जिल्ह्यातील पत्रकारांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढून जिल्हाधिकारी अविनाश पंडा व जिल्हा पोलीस अधीक्षक निलोत्पल यांना मागण्यांचे निवेदन यांच्या मार्फत देशाचे महामहिम राष्ट्रपती महोदया, पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल, मुख्यमंत्री छत्तीसगड, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आदींना निवेदन देण्यात आले. सदर मोर्चात पत्रकार प्राध्यापक मुनीश्वर बोरकर, व्यंकटेश दुडमावार, लोकमत पत्रकार संजय टिपाले, सुरेश पद्मशाली, मुकुंद जोशी, उदय धकाते, हेमंत डोर्लीकर, प्रल्हाद महाशखेत्री, प्रकाश ताकसांडे, प्रकाश दुबे, जगदीश कन्नाके, मारुती भैसारे, विलास ढोरे, सुरेश हजारे, राजरत्न मेश्राम, प्राध्यापक दिलीप करवकरे, नाशिक जुम्मन शेख, हेमंत हुनेदार, महेश सचदेव, दिनेश बनकर, कृष्णा वाघाडे, मुकेश हजारे, सोमनाथ उईके, जयंत निमगडे, हर्षा साखरे, प्रवीण वाकोडे, कालिदास बुरांडे, धनराज वासेकर, विलास वाडके, गोवर्धन गोटेफोडे, रवी मांडावार, राजेश खोब्रागडे तथा जिल्ह्यातील अनेक पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्तीसगडमध्ये मुकेश चंद्रकार यांच्या ज्या पद्धतीनं निर्घृण हत्या झाली ती पत्रकारांना फारच धक्का देणारी गोष्ट आहे. गडचिरोली जिल्हा हा सुद्धा नक्षलग्रस्त जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक ठेकेदार, नक्षलवादी आणि इतरही जे काळे धंदे करणारे आहेत ते नेहमीच पत्रकारांना धमक्या देतात आणि त्यांच्यापासून सुद्धा पत्रकारांना धोका आहे. म्हणून या मुकेश चंद्रकारच्या निमित्तानं शासनाने जी कमिटी बनवलेली आहे ती पत्रकार हल्ला विरोधी कमिटी, केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने सुद्धा या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन याच्या मारेकऱ्यांना फाशी द्यावी आणि त्याच्या कुटुंबाला भरीव आर्थिक मदत द्यावी अशी मी मागणी करतो.
एन डी टी व्हीचे पत्रकार मुकेश चंद्राकर हे निर्भीड पत्रकार होते. खरं तर अशा या निर्भीड पत्रकारांना माझा आक्षेप आहे की एखाद्या तेथील ठेकेदाराने सोबतच एस पी आणि एस पीचे अधिकारी यांचासुद्धा त्या ठिकाणी हात आहे. तर दोन तीन लोक जरी त्या प्रकरणामध्ये भेटले असतील, पकडला असतील पोलिसांनी, तरी उर्वरित म्हणजे एस पी ऑफिसचे काही अधिकारी असोत किंवा ठेकेदार असो, ह्या लोकांना पकडावं, त्यांना सजा झाली पाहिजे, त्यांना फाशी सजा झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे.
बीजापुर की जो घटना हुई वो निंदनीय है और एक निर्भीड निष्पक्ष पत्रकार की मुक, मुकेश चंद्रकार की जो हत्या हुई है, इसका हम निषेध करने के लिए आज गडचिरोली जिले के सभी पत्रकार यहाँ इकट्ठे हुए हैं.
हे आमचे अध्यक्ष आहेत, पत्रकार संघाचे अध्यक्ष तुम्ही.
गडचिरोली जिला भी नक्सलग्रस्त जिला है. इस जिले में हमारे पत्रकार बंधु भगिनी जो भी इंटर एरिया में काम करते हैं, उनको भी जान का अभी खतरा बढ़ गया है, क्योंकि हमारे गडचिरोली डिस्ट्रिक्ट में अवैध धंधे का अभी बड़े पैमाने चल रहा है, जहाँ पे अवैध दारू तस दारू रेती तस्करी, गांजा भी है, सट्टा पट्टी, इन लोगों का भी प्राबल्य बढ़ गया है और इस, इस इनके विरोध में हम पत्रकार लोग इनके खिलाफ आवाज़ उठाते हैं. इसलिए अभी बीजापुर की जो मुकेश चंद्रकार की जो हत्या हुई, वो भी घटना हमारे ज़िले में भी हो सकती है. इसलिए हमने आज कलेक्टर गडचिरोली महाराष्ट्र में को हमने विज्ञापन दिया है और उस विज्ञापन में हम मांग की है कि महाराष्ट्र शासन का अधिनियम दो हज़ार उन्नीस आठ दस दो हज़ार उन्नीस का जो अधिनियम लागू हुआ है राजपत्र में, वो उसके तहत हमारे गडचिरोली जिले के सभी पत्रकारों को संरक्षण प्रदान करता है. यहाँ भविष्य में ऐसे मुकेश चंद्रकार जैसी कोई भी घटना यहाँ नहीं होनी चाहिए. धन्यवाद.